लोक म्हणते आजचा खेळ दुसराच करणार होता आणि हे खेळ करणारा दुसराच दिसायला आहे. मला एक जण महाराज म्हणलं आज तुमचा खेळ आहे वाटतं, माझं कीर्तन होतं. ते म्हणलं खेळ म्हणजे काय? आता बी ते म्हणले आजचा खेळवाला नाही, आज खेळ तुमचा दिसायला. मी म्हणलं ठीक आहे, जसा असेल तसा असेल, पण वास्तविक महाराज येणार आहेत बरं का, महाराज नक्की येणार आहे. तुम्ही असं टकलावून तोपर्यंत माझ्याकडे पाहता, मी सांगन ते तुम्हाला ऐकावंच लागणार आहे महाराज, याच्याशिवाय पर्यायच नाही. याच्याशिवाय आज तुम्ही कसं तोंड केलं, कसे बसले, तरी याच्याशिवाय तुम्हाला आता माझ्याशिवाय पर्याय नाही. पण आता नवरदेवच हजर नसल्यावर इतकं वराडी थांबायचं म्हणल्यावर कसं थांबणार वराडी? मग तोपर्यंत म्हणले नवरदेव दुसरा आणा, मग त्या हळद लावूस तर का व्हायना, पण मी नवरदेव आहे. हा तुम्ही म्हणता असं कसं तुला हळद लावायची नवरी दुसऱ्याला द्यायची? आता पहिलं झालं की असं, हा हळदी लागे शशुपाळा आणि माळ घातली गोपाळा. अरे हळदी शशुपाळा लावली पण माळ शेवटी गोपाळाच्या गळ्यात पडली. आणि तेच होणार आहे बरं का, महाराज इथं नक्की येणार आहे. हा तुम्ही तसं दुच्छित बसू नका गड्या, असं टवटवी चेहऱ्याने माझ्याकडे पाहा सगळे, नाही तर तुम्हाला वाटतं रोज मर त्याला कोण रड. आमचं पंधरा दिवसाला कीर्तन असते महाराज. आता हे सगळे लोक आमचेच. काय झालं? आणि पुन्हा एक विशेष गोष्ट आहे बरं का, ऐका ऐका सगळे, ते जाऊ दे काही असेल तर माझ्याकडे पहा, ऐका सगळे, ऐका सगळे. पुन्हा एक अशी विशेष गोष्ट आहे, बापाच्या मनात यावं पोरगी कोणाला द्यायची, भावकीनं म्हणले तर काय जमत असते काय? शेवटी बाप पूर्वीच्या जमान्यातलं सांगायलो, आताच नाही, आता त्या पोरीच्याच मनात असतं महाराज. त्या पोरीनं काय केलं, ते बापाचं कामच कमी करून टाकलं. कोणी कोणी बरं का, सगळ्यांनी कोणी कोणी. मग आता ते बापाच्या मनात पाहिजे ना कोणाला. आता हळदी लावून लय मोठे बसले होते नवरदेव, पण ते राम म्हणला नाही महाराज, सेवा तुम्हाला करायची. मी वीस वर्षापूर्वी तुमचं कीर्तन ऐकलं होतं आणि आज मला तुमच्या कीर्तनाची भूक लागली, तुमचंच कीर्तन आज ऐकायचं. विठाला परमार्थ क्षेत्रामध्ये माझा पाऊल जर पडला असेल तर तुमच्या कीर्तनामुळे पडला असं त्याचं वचन आहे महाराज. मी त्याच्या समोर सांगतो रामच्या. माझ्या पायात चप्पल नव्हती म्हणले, आणि रामनवमीच्या दिवशी तुमचं नाथरा फाट्यावर राम मंदिरामध्ये कीर्तन होतं, राम जन्माच्या निमित्ताने. आणि ते कीर्तन ऐकण्यासाठी मी बिगर चपलाचा त्या मंदिरात आलो होतो आणि तुमचं कीर्तन ऐकलं. आणि त्या दिवशीपासून परमार्थ मला भावला. काय म्हणला राम मला, परमार्थ मला भावला त्या दिवशीपासून. आणि त्या दिवशी पासून माझं पहिलं पाऊल या दालनात पडले असेल वारकरी संप्रदायाच्या, तर त्या दिवशीपासून पडले. विठाला सांगायचं तात्पर्य महाराज असं, ज्यांनी फार दुष्काळ भोगला, भयंकर दुष्काळ भोगला, पोटाची व्यवस्था नाही, कपड्याची व्यवस्था नाही, चपलाची व्यवस्था नाही, तर टोपीची व्यवस्था नाही, आणि अशा अवस्थेमधून ज्यांनी दिवस काढले त्याचा आज हा भरभराटीचा काळ आला. नवे नवे गावचं भूषण म्हणजे राम झाला, तालुक्याचं भूषण म्हणजे राम झाला. हे काही साधी गोष्ट नाही महाराज. हो, भाग्याचे निभडसे उद्यमाचे निमिषे, समृद्धी जात अपेशे घररी घे. महाराज म्हणतात भाग्य लागत आहे कोण्या गोष्टीला. हा, भाग्याचे निभडसे उद्यमाचे निमिषे, समृद्धी जात अपेशे घरी घे. हा, ऐका पुन्हा, अद्रष्ट झाली या उदासू, पालटे श्रीमंतीचा विलासू, पुनवे पाठी सीतांसू पालटे जैसा. अरे अद्रष्ट उदास झालं की राजाचा रंक होतो, आणि अद्रष्ट जर साथ दिली तर रंकाचा राजा होतो. विठाला. आता अद्रष्टाने त्याच्या साथ दिली आणि रंकाचा राजा झाला की हो. बरं, राजा होऊन माजला नाही, नाही तर एवढा पैसा आणि मरगट्याजवळ आल्यावर पाटलाजवळ एवढा पैसा सहन होतो पाटलाला. अहो असं टाचावर करूनच चालतंय. हा, आणि त्याचा पैसा का इकडे येतोय का? हा, इकडे येतच नाही महाराज त्याचा पैसा. त्याचा पैसा बिअर बार बार मध्ये जाते, त्याचा पैसा बार मध्ये जाते. काय भाग्य असन त्या मायबापाचं आणि काय भाग्य असन आमच्या गावाचं बी, की जेणेकरून एवढा पैसा आलेला. आणि एक सांगतो महाराज, तुमचं आमच्या डासाळ्याला कोणाचंच दर्शन झालं नसतं, गुरुजी आले नसते. आणि मी सांगायचं बी गेलो बरं का, सगळ्याला सगळ्याच्याच दंडवत पायावर बरं का. आता इतक्याचे नाव घेऊ तर बुवा याचा तो नुपलं राहायचं. मग मी कोणाला सांगू? बुवा बी म्हणतात ना आपल्या महाराज म्हणते, बुवा म्हणते. माझं आहे ते येईपर्यंत मी हा सोडितच नाही. विठाला.
मला एक सांगा महाराज, तुमचे एवढे तुम्ही महाराष्ट्रामध्ये जगप्रसिद्ध झालेले माणसं, महाराष्ट्रामध्ये या प्रसिद्धीला आलेले माणसं, आणि तुम्ही या डासाळ्या गावात कधी आला असतात तो? शक्य नाही, ते शक्य नाही. एवढाले महाराज लोक येणं ही काही साधी गोष्ट नाही महाराज. आणि याच्यासाठी जर कोणी निमित्त झालं असेल तर याच्यासाठी आमची रामजी निमित्त झाली महाराज. एक ध्यानात घ्या गोष्ट, एक ध्यानात घ्या गोष्ट. गीता प्रगट होतच नव्हती, अर्जुनामुळे प्रगट झाली. गंगा भूतलावर येतच नव्हती, भगीरथामुळे आली. आणि देव पंढरपूरला येतच नव्हता, पुंडलिकामुळे आला. पुंडलिकाचे भाव अर्था प्रेम भक्ती भक्ता घ्याता म्हणतसे, घ्या घ्याता म्हणतसे. असो जरा असो. हो, पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी होणी झाला येता. पहा, हा थांब, बोल नका काय हो. विठाला विठाला पायाळाच्या गुणे पडिले ठाऊके, आम्हा जगदी आम्हा पुंडलिके दाखविले. पायाळाच्या गुणे पडिले ठाऊके, पायाळाच्या गुणे पडिले ठाऊके. तुकाराम महाराज म्हणतात की पायाळाच्या गुणे, कोण पायाळू झाला? पुंडलिक राय पायाळू झाले महाराज. हा, पुंडलिक राय पायाळू होता, पण त्याच्या डोळ्यात अंजन घालावं लागतं. ह्या बा भूमीमधलं धन सापडतंय, लगेच माणसं येतील बरं का, आमच्या इथे म्हणतेत कोणी कोणी आहे, मग येता का आमच्या संग? हा हा, भूमीतलं धन सापडतंय, पण त्याला एक प्रकारचं अंजन लागतं. हा, महाराज म्हणले की भूमीत धन आहे, ते सापडतंय, पण त्यासाठी एक अंजन लागते. तसं भगवंत आहे, पण त्यासाठी भक्तच लागतो महाराज. कोणाला या गीता नाही सांगितली, हा फक्त अर्जुनालाच का सांगितली? त्याला एक कारण आहे. सुमनवाणी शुद्धमती आनंदिकू अनन्य गती, गोप्यही तया प्रती चाळविजे सुखे. महाराज म्हणले अर्जुनालाच गीता सांगितली. हो, अरे अर्जुनाचं प्रेमच होतं देवावर तसं, आणि देवाचंही प्रेम अर्जुनावर तसं. अर्जुनाचे निव्याजे स्वर द्या. हा, आता मी नवरदेव आहे, तुम्ही स्वतःने मोठे असले मग काय झालं, मान तर मलाच आहे ना आता. अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अरे अर्जुनामुळं, कोणामुळं झालं गीता प्रकाशित झाली ती केवळ अर्जुनामुळं झाली. हा, मी हमेशा हा आता थोडं लांब आहे पण लांबू दे आता. हा काय होत नाही का नाही ते येऊस तर राजे आपण. एक फार माणूस पाटील माणूस की कोणी माणसं भेटले रोजचे दहावीस माणसं त्याच्या बैठकीला असायचे. चहा करा रे, गाय सुंदर होती, गाय सुंदर होती, पाच लिटर दुधाची गाय, गावरान गाय. आणि ते दूध संपलं गाईचं. दुसरी आणली बाजारात, पन्नास हजाराची गाय आणली, बांधली, दोन तीन दिवस त्याचं दूध खाल्लं. पण काय झालं एक दिवशी अचानक ते तीन चार दिवस गावाला गेले, त्यांना माहित नाही गाईचं वासरू मेलं. पुष्कळशे असे माणसं बैठकीत बसले, बबे अरे चहा सांग. बबी आली, पप्पा दूध नाही. अरे पन्नास हजाराची गाय आणली, दूध कसं नाही म्हणते? म्हणली दूध नाही. अरे रोजची पाच लिटर देणारी गाय. ती म्हणली दूध नाही, कारण वासरू मेलं. वासासाठी दूध देते का गाय? त्या पन्नास हजारामुळे त्या धान्यासाठी दूध देते मार. वत्साचे निवोरसे दुबते होय घर उद्देशे, तैसे अर्जुनाचे निमिषे जग उद्धरण. हो, मगाशी आमचा विषय झाला. राम राम महाराज तुम्ही यायच्या अगोदर मी म्हणलं गुरुजीला, म्हणलं गुरुजी अहो तुमचा शुभम इतका वाजवतो इतका वाजवतो, आणि असं जर सात्विकतेने असं जर कला असेल, असं कलागुणाने जर संपन्न जर कोणी असेल तर माणसं त्याचा परिचय करून घेताना हा कोण्या गावचा आहे म्हणतात. गावाचं नाव उज्ज्वल होतंय, माय बापाचं नाव उज्ज्वल होतंय. हा कोणाचा मुलगा आहे म्हणतात, हा कोणाचा मुलगा आहे. हा एखाद्या दारू पिढ्या जर विचारते कोणाचा आहे म्हणून नाही महाराज. हो, गुणानी सं कला गुणानी जो संपन्न असेल, सात्विकतेचा त्याला हा रस भरलेला असेल त्याच्या अंगामध्ये, त्याच्यासाठी विचारणा करतात महाराज. विठाला विठाला.
म्हणून हे सर्व जर झालं असेल तर रामच्या माध्यमातून तुमच्या सर्वांचं दर्शन आम्हाला झालं, आमच्या डासाळावासियांना. नाही तर समाधानजी महाराज कशाचे महाराज समाधानजी, आम्ही असमाधानीच राहिलो असतो कधी. समाधान महाराज आले आणि सगळ्याच समाधान केलं महाराज त्यांनी. नाही तर आम्ही असमाधानीच. वास्तविक पाहता याचं जर माध्यम नसते रामचं तर एवढे सर्व महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे लोक महात्मे या जमिनीवर आले असते महाराज. आणि त्यांच्यामुळं आज सर्वांना हे प्रेमामृत प्यायला भेटले, सर्वांना प्यायला भेटले महाराज. नाही तर वास्तविक पाहता आज जवळजवळ दीडशे वर्षाची परंपरा आहे आमच्या सप्ताहाची. सहा दिवसापूर्वी आमचा सप्ताह झाला होता महाराज, आणि सहा दिवसाच्या नंतर हा आरंभ होता. मी पंचायतीमध्ये पडलो, लोक म्हणते नाही याला काही काम धंदे आहेत का नाही, उन्हाळ्याचे शेतीचे कामं करायचे, हे ते करायचे, हे ते करायचं, आणि सप्तेच करीत बसले ते, आता काय करावं. आणि म्हणून मी एक दिवशी गावात फेरी काढली आणि गावात फेरी काढल्याच्या नंतर सर्वांना जागृत केलं की अरे फार मोठा सप्ताह होणार आहे आपल्या इथं. आणि आपलं अर्धवट पारायण झाले, कशाचं, गाथ्याचं, हरिभक्त पारायण, वैराग्यमूर्ती महादेव महाराज हे गाथा पारायणला पुन्हा आपल्या इथं येणार आहेत आणि तुम्ही सर्वांनी त्या गाथा पारायणला बसायचं. आणि त्यासाठी ताबडतोब जाऊन देहूला जाऊन रामला म्हणलं, राम अरे आपल्याला गाथा भेट द्यायचा बरं का. हा त्यांना ते म्हणले मग महाराज किती द्यायचे? मी म्हणलं पन्नास साठ आणा, पन्नास साठ गाठी घेऊन येऊ आपण. ते म्हणले नाही नाही नाही, शंभर गाठी घेऊन ये. हो लगेच गाडी दिली माझ्या बरोबर, वडिलाला दिलं आणि आम्ही गेलो तर ते गाठी घेऊन आलो. विठाला विठाला
हॅलो.
झाला
Hello hello
झाला
hello
हा
hello.
हॅलो हॅलो, सर्व मंडपाच्या बाहेर थांबलेल्या माता भगिनींना आणि पुरुष मंडळींना विनंती, कृपया आपण मंडपामध्ये येऊन बसावं. विनंती आहे सगळ्यांनाच, माता भगिनींना सुद्धा कळकळीची नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी मंडपामध्ये येऊन बसावं. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराजांची तब्येत ठीक नाही, ठीक नव्हती, ते दवाखान्यात ऍडमिट असताना सुद्धा आपल्यासाठी कीर्तनासाठी जर हजर राहत असतील तर आपल्याला घंटा दीड घंटा गरमी सहन करायला काय हरकत आहे. महाराजांचं ज्यावेळेस या ठिकाणी मंचामध्ये म्हणजे व्यासपीठावर आगमन होईल, आपण सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये या ठिकाणी महाराजांचं स्वागत करायचं आहे. सर्वांना विनंती आहे, आपल्या सर्वांना विनंती, कृपया प्लीज आपण मंडपामध्ये येऊन बसावं. हा मंडप ऑलरेडी भरलेलाच आहे, फक्त आपण इकडे तिकडे बसलेला आहात, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी मंडपामध्ये येऊन बसावं. मग बाहेर असल्यावर काय होतं माहितीये का, आवाज कमी जास्त होतोय. आपल्याला विनंती आहे, प्लीज नम्र विनंती आहे तुम्हाला, आपण सर्वांनी या मंडपामध्ये येऊन बसावं, ही आपल्या सर्वांना नम्र कळकळीची विनंती. बाबाचं बाबांचं आगमन ऑलरेडी झालेलं आहे. व्यासपीठावर येत्या एका मिनिटामध्ये या ठिकाणी बाबांचं आगमन होणार आहे. बाबांचं आगमन झाल्यानंतर आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी बाबांचं स्वागत करायचं.
क्या बात.